पाहिजेत. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा, रजिस्टर नंबर महा एकशे अठ्ठ्याहत्तर एफ ऐंशी तेरा द्वारा संचलित मुक्ताई कॉन्व्हेंट बुलढाणा, शासन मान्यता प्राप्त स्वयं अर्थसहाय्यित शाळा. उपरोक्त शैक्षणिक संस्थेमध्ये खालील पदे भरावायची आहेत. पहिलं पद सहाय्यक शिक्षक, संख्या एक, शैक्षणिक अर्हता पात्रता बी ए बी एड. दुसरा पद सहाय्यक शिक्षक, संख्या दोन, शैक्षणिक अर्हता पात्रता B S C B Ed. उपरोक्त प्रमाणे अर्हता पात्रता धारक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक कागदपत्रासह तथा अनुभव असल्यास अनुभवाचे कागदपत्रासह खालील दर्शवलेल्या ठिकाणी आपल्या स्वखर्चाने दिलेल्या दिनांकास वेळेवर उपस्थित राहावे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा. मुलाखतीचे दिनांक आणि वेळ: दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस चौदा एकोणसाठ दहा आणि चौऱ्याहत्तर दहा बारा अठ्ठ्याहत्तर पंधरा. अध्यक्ष सचिव, मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q A C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवली तर जग जिंकता येतं, मात्र अति केलं तर माती होऊ शकते. सांगायचं कारण की उद्धव ठाकरे प्रणित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांना शिवराळ भाषा चांगलीच भोवणार एवढं मात्र नक्कीच आहे. शिवराळ भाषेत त्यांनी उद्या आघाडी होईल किंवा नाही होईल असं सांगताना उबाठा जिल्हा प्रमुखांनी महाविकास आघाडीलाच डिवचलंय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये चांगलाच परिणाम दिसून येईल अशी चर्चा आहे.
तुमच्या आशीर्वादाने आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मला तुम्ही जर उमेदवारी दिली तर बुलढाणा विधानसभेमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय तुम्हाला तोंड दाखवणार नाही. बुलढाणा जिल्ह्यात अनेक लोक साहेब आम्हाला म्हणायचे, उद्या महाविकास आघाडी होईल का, युती राहील का, युती होईल का? अरे आम्ही गांडूच्या अवलाद नाही, आम्ही गांडीला पाय लावून पडणारे नाही. उद्या जे होईल ते होईल. उद्धव साहेब आणि सावंत साहेब जो आदेश जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही लढू, निवडणुका लढू, निवडणुकीला सामोरे जाऊ. आणि साहेब या जिल्ह्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन आमदार शिवसेनेचे निवडून आणून उद्धव साहेबांच्या पाठीशी उभे करू आणि उद्धव साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी या जिल्ह्याची शिवसेना रात्रंदिवस काम करणार आहे. आम्ही रात्रंदिवस काम करू. तुमचं प्रेम साहेब आमच्यावर असंच या जिल्ह्यावर कायम ठेवा, आपण कायम ठेवणार. आपण आज आलात या ठिकाणी, आम्हाला वेळ दिला, आपण या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन करणार आहात. मी पुन्हा एकदा बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुलढाणा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा महायुतीकडून शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी दारुण पराभव केला आणि आज ते केंद्रीय राज्यमंत्री झाले. लोकसभा निवडणुकीनंतर बुलढाणा येथील गर्दे सभागृहामध्ये शिवसेना उबाठाचा कार्यकर्ता मेळावा तसेच नवनिर्वाचित खासदार आणि पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख अरविंद सावंत यांचा सत्कार वीस जूनला दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांनी आपल्या भाषणात जाहीररित्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागत निवडून येण्याचा विश्वास व्यक्त केला. तसेच शिवराळ भाषेत बोलत जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांच्याकडून महाविकास आघाडीलाच डिवचण्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला चांगलाच परिणाम भोगावा लागणार असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित उबाठाचे महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी प्रमुख पाहुणे नवनियुक्त खासदार अरविंद सावंत येण्याअगोदरच स्टेजवर उपस्थित असलेल्या मान्यवरांसमोर जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या विरोधात आपली भरभरून नाराजी व्यक्त केली आहे.
त्या त्यांनी जोमाने त्या लढल्या, प्रत्येक खेड्यामध्ये गेल्या, असं नाही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत त्या पोचल्या. पण कुठंतरी मात्र मला असं जाणवतंय, खरं तर मी तुमची आधी माफी मागून घेते, कारण मला जे काही या लोकसभेमध्ये घडलं किंवा मला आतापर्यंत याच्यामध्ये जे काही घडलं, आम्ही म्हणतोय आमचा शिवसेना हा पक्ष वाघाचा पक्ष आहे आणि या वाघाच्या पक्षामध्ये मातृत्वाला तेवढंच आम्ही खंबीरतेनं मानपान देत असतो. पण मला हे चूक वाटत आहे, कारण मी इथे हे बोलण्यासाठी खरं मला अरविंद साहेबांच्या समोर बोलायचं होतं. इथं कुठंतरी महिलांच्या मनाचं, महिलांचं इथं खच्चीकरण केलं जातं, कारण कुठल्याही सभेला महिलेला बोलवलं जात नाही, जी मेन सभा असते त्या सभेला बोलवलं जातं. मला असं वाटतं ज्या व्यासपीठावर बसलेले पदाधिकारी आहेत त्यांनी खरंच माझी खंत ते जाणून बुजून ऐकून घ्यावी, कारण महिलांना पदं देतात नुसतं बुजगावण्यासारखी, महिलांना बसायला लावतात नुसतं बुजगावण्यासारखं. मग महिला नुसतं बुजगावणं आहेत का? मग महिलांना तेवढ्यासाठी तुम्ही या पक्षामध्ये घेत असता का? महिलांना कुठलीही किंमत दिल्या जात नाही. स्टेजवर बसवतात पाच मिनिटासाठी, पाच मिनिटांना खाली उतरवल्या जाते. म्हणजे महिलांना काय करावं? कुठल्याही महिलेला निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेतला जात नाही, कारण जर ही सभा असेल तर या निर्णय प्रक्रियेमध्ये मी आहे, चंद्राताई बडे आहे. आज चंद्राताई बडे पस्तीस वर्षापासून मला वाटतं त्या जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका आहेत, म्हणजे जिल्हा प्रमुख हे पद त्यांच्याकडे आहे. महिला हा एक भाग, आपण समाजाचा एक भाग असं म्हणतोय, पण रथाची दोन चाकं जे मानल्या जातात संसाररूपी रथाची, त्या चाकातला एक भाग आपण हा एक चाक म्हणून समजला जातो, त्या चाकाला मागं खेचण्याचं काम इथं केलं जातं असं मला वाटतं.
City news Buldhana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.